राजू मामा सोशल फाउंडेशनतर्फे आरोग्य शिबिराचे आयोजन. नागाव, तालुका हातकणंगले येथे कैलासवासी राजेंद्र नागू यादव, माननीय उपसरपंच नागाव यांच्या द्वितीय पुण्यस्मरणा दिनानिमित्त राजू मामा सोशल फाउंडेशनतर्फे आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. हा कार्यक्रम गावातील खनाई देवी मंदिर परिसरातील हॉलमध्ये घेण्यात आला. त्या कार्यक्रमामध्ये परिसरातील अनेक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. हा कार्यक्रम एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आला. या शिबिरामध्ये चारशे जणांनी त्या शिबिराचा लाभ घेतला. सर्वप्रथम राजू मामाच्या फोटो पूजनाचा कार्यक्रम सकाळी अकरा वाजता झाला. राजू मामा सोशल फाउंडेशन हे सामान्य गरीब, युवा वर्ग, ज्येष्ठ नागरिक, महिला यांच्या सेवेसाठी कायम तत्पर कार्यरत आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून पंचायत समिती सदस्य उत्तम सावंत, पुरंदर पाटील मामा यांनी शिबिराचे उद्घाटन केले. यावेळी उपसरपंच सुधीर पाटील, संजय वडार, भरत पाटील, सुनील कांबळे, यात्रा कमिटीचे अध्यक्ष सतीश लंबे, ग्रामपंचायत सदस्य अभिनंदन साळुंकुरे, अजित घाटगे, विजय पाटील, भीमराव खाडे, माजी सरपंच अरुण माळी व गावातील सेवा सोसायटी व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. तसेच या शिबिरासाठी अजिंक्य यादव, सागर शिंदे, भाऊ घाटगे, रुपेश आठवले, सहिल मिनेकर, ऋत्विक मिनेकर यांनी योगदान केले.